विशेष प्रावीण्यधारक माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांना शाहू महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून एकूण तालुक्यातील पंच्याण्णव विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. तसेच जागर दोन हजार चोवीस या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी एकशे सत्तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक वह्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी खालचे गाव बौद्धवाडा येथील सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिकेचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक आनंद टिबा खैरनार यांच्या हस्ते करण्यात आलं. उच्च माध्यमिक शिक्षणानंतर पुढे काय, स्पर्धेच्या जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे प्रेरित करतात. शीलवान व्यक्ती समाज व राष्ट्राची निर्मिती करत असते, असे आर सी पटेल माध्यमिक शाळेचे उपशिक्षक प्रवीण वाय शिरसाट यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. समाजातील अज्ञात अंधश्रद्धा जाण्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही त्रिसूत्री ठेवून मार्गक्रमण करावेच लागेल, असे अध्यक्षीय मनोगतात माजी निवृत्त उपमुख्याध्यापक सुरेश बोरसे यांनी सांगितले. डिजिटल अभ्यासिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने तसेच भाषिक कौशल्याबरोबर व्यक्तिमत्व विकासासाठी अभ्यास वर्गाचा फायदा होईल, असे सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे राज्य सदस्य सतीश खैरनार यांनी भूमिका मांडली. यावेळी माजी उपजिल्हाधिकारी जी के मंगळे, सत्यशोधक जन आंदोलन राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड दत्ता थोरात, माजी नगरसेवक पिंटू शिरसाट, माजी नगरसेवक गणेश सावळे, बापूदादा खैरनार, केशव सावळे, बापूदादा खैरनार, संदीप वाघ, बी के थोरात, प्राध्यापक राजू पवार, नंदराज बैसाणे, बापूसाहेब इंदासे, सरोज महिरे, कल्पना ईशी, प्राध्यापक Rahul Jadhav, S U Wagh, doctor Nitin Nikam, doctor Rishikesh Wagh, H Z Saindane, Kiran Kadre, Ashok Dhivare, Sitaram Thorat, Rajendra Randive, Ratilal Bhamre, Ramesh Wankhede, Govinda Khairnar, S U Wagh, Rakesh Patole, Anil Mahirao, Bansilal Shirsat, Anil Ahirrao, Pratap Deore, Gautam Mangase, Sunil Baisane, Kapil More, Shashikant Baisane, Manohar Ishi, Surendra More, J D Dhivare, Nitin Mangale, Paniraj Baisane, प्राध्यापक मुकेश सैंदाणे, नचिकेत पवार, सतीश थोरात यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्वाला मोरे, प्रकाश इशी व राहुल थोरात यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी देवानंद थोरात, प्राध्यापक प्रज्ञा व बिराडे, गौतम अहिरे, प्रेमराज निकम, किरण अहिरे, शाहीर प्रवीण पाटील रिपीट शाहीर प्रवीण पान पाटील, शाहीर विजय अहिरे, सुनील थोरात, अनिल खैरनार, विजय अहिरे, सुनील सोनवणे, विनोद आगळे, प्रवीण आगळे, गौतम खैरनार, दीपक खैरनार यांनी प्रयत्न केले.